नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपण भाषण निवेदन याचे असंख्य व्हिडिओ त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. आज आपण असाच एक विषय घेऊन आलेलो आहे की शाळा महाविद्यालयामध्ये अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. हे शालेय कार्यक्रम प्रभावी, उठावदार आणि सुनियोजित होण्यासाठी काही टिप्स मी देणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. आणि हो, अद्यापही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहतील. आणि हो, एक सपोर्ट म्हणून तुम्ही comment मध्ये comment सुद्धा करा. चला तर आता शालेय कार्यक्रमात प्रभाव निर्माऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. पहिली गोष्ट असते की उद्दिष्ट निश्चित करा. कार्यक्रमाचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते ठरवलं गेलं पाहिजे. सांस्कृतिक, शैक्षणिक, राष्ट्रीय किंवा सामाजिक उद्दिष्टानुसार विषय सादरीकरण आणि वक्ते हे निश्चित केलं पाहिजे. म्हणून उद्दिष्ट हे महत्वाचं आहे. दुसरी टीप सांगता येईल की नियोजन व वेळापत्रक. कार्यक्रमाचं सविस्तर वेळापत्रक तयार करा, जबाबदाऱ्या वाटून द्या, कमिट्या करा वेगवेगळ्या आणि त्याद्वारे वाटप कामकाजाचं केलं पाहिजे. संयोजक असतील, सूत्रसंचालक, तांत्रिक विभाग, सादरीकरण अशा प्रत्येक गोष्टीचं विभाग हे केले पाहिजेत. प्रत्येक घटकासाठी ठराविक वेळ हा ठेवा आणि प्रत्येक कार्यक्रमाची वेळ ही निश्चित करा आणि तो वेळेतच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कारण कार्यक्रम ठरलेल्या वेळेत सुरू केला पाहिजे आणि तो संपवला सुद्धा पाहिजे. कारण लांबलेल्या कार्यक्रम हा प्रेक्षकांची उत्सुकता कमी करतो आणि मग तुमचा कार्यक्रम त्या ठिकाणी पडतो. म्हणून ही टीप अत्यंत महत्वाची आहे. तिसरी टीप सांगता येईल की सुसंगत सूत्रसंचालन. स्पष्ट, आत्मविश्वासपूर्ण आणि उत्साही सूत्रसंचालन हा कार्यक्रमात रंग भरतो. म्हणून सूत्रसंचालक आत्मविश्वासानं बोलणारा व ओघवती भाषा वापरणारा असावा. प्रसंगानुरूप उदाहरणं दिली पाहिजेत, चारोळा असतील, सुवचन असतील, सुविचार असेल हे वापरलं पाहिजे आणि लय आणि सुसंवाद सुद्धा राखला पाहिजे. चौथी टीप सांगता येईल की ऑडिओ व्हिज्युअलचा वापर करा. सध्याचं युग हे तंत्रज्ञानाचं आहे, त्यामुळं माईक असेल, प्रोजेक्टर असतील, संगीत स्लाइड्स यांचा योग्य वापर करा. तांत्रिक अडचण टाळण्यासाठी तत्पूर्वी कार्यक्रमाची चाचणी ही केली पाहिजे. पाचवी टीप सांगता येईल सजावट आणि वेशभूषा. सजावट हे वातावरण निर्मिती करतात. म्हणून स्टेज असेल, पार्श्वभाग असेल, पोस्टर, बॅनर या विषयाशी सुसंगत ठेवा. स्वच्छता, प्रकाश योजना व ध्वनी व्यवस्था तपासली गेली पाहिजे आणि योग्य पद्धतीची रंगसंगती सुद्धा त्या ठिकाणी असावी. पारंपरिकता असावी आणि सौंदर्य यांचा समतोल हा साधला गेला पाहिजे. सहावी टिप्स आपल्याला मी देऊ शकतो की प्रेक्षकांशी संवाद साधा. कार्यक्रमाचा महत्वाचा भाग हा प्रेक्षक असतो, त्यामुळं काही क्षण तरी प्रेक्षकांशी संवाद साधा आणि त्यांचा कार्यक्रमातील सहभाग हा वाढवला पाहिजे. सातवी टिप्स सांगता येईल शिस्त व समन्वय. एखादी शिस्त कमिटी कार्यरत हवी. मागे राहणारे जे विद्यार्थी असतात शांतता त्यांनी राखावी म्हणून स्टाफ आणि कोऑर्डिनेशन त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे आणि शांतता कमिटीनं हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आठवी टीप सांगता येईल की संपूर्ण कार्यक्रमाचा सराव करा. फायनल रिहर्सल म्हणतो आपण त्याला, ही रिहर्सल आवश्यक असतं. विशेषतः उद्घाटन आणि समारोपाचा हा भाग त्या ठिकाणी झाला पाहिजे. नवी टीप सांगता येईल की आभार प्रदर्शन. कार्यक्रमानंतर सर्वांचे आभार मानणं हे विसरू नका. त्याचबरोबर दहावी टीप सांगता येईल की समारोप संस्मरणीय करा. शेवटी समूहगान घ्या, राष्ट्रगीत घ्या, प्रेरक प्रतिज्ञा किंवा एकतेचा संदेश द्या, हे कार्यक्रमानुसार ठरवता येईल आणि उपस्थितावरती कार्यक्रमाचा सकारात्मक ठसा उमटला पाहिजे म्हणून अशा पद्धतीचा समारोप हे करणं गरजेचं आहे. मला वाटतं ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, अवलंबल्या तर तुमचा प्रत्येक कार्यक्रम हा उठावदार होईल, प्रभावी होईल आणि तो तशा पद्धतीचा होण्यासाठी मी शुभेच्छा देतो. तुर्तास धन्यवाद. नमस्कार.